जय मल्हार आणि माझ्या नवऱ्याची बायको या मालिकांमधून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय अभिनेत्री ईशा केसकर सध्या चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. ईशा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. ती एका मुलाखतीमध्ये लिव्ह इन आणि लग्न यावर मोकळेपणाने व्यक्त झाली. लग्न आणि लिव्ह इनबद्दल बोलताना ती म्हणते, तुम्हाला जे योग्य वाटेल आणि पटेल तेच करावं. तुम्हाला जर लग्न करायचं असेल तर ते करावं किंवा जर तुम्हाला आणखी नात्यात स्पष्टता हवी असेल तर मग जोडीदाराशी बोलून मार्ग काढावा. थोडक्यात काय तर तुम्हाला आयुष्यभरासाठी एक सवंगडी मिळत आहे. योग्य वाटत असेल तर त्याच्यासोबत तुम्ही लिव्ह इनमध्ये राहू शकता आणि मग लग्न करायचं की नाही निर्णय घेऊ शकता. ती म्हणाली, लिव्ह इनच्या पण काही चांगल्या तर काही वाईट बाजू आहेत. लिव्ह इनमध्ये असताना घर घेण्यासाठी किंवा घर खरेदी करण्यासाठी अडचणी येतात. तसेच जर मूल झालं तर तर त्याला वडिलांचं नाव देण्यासाठी शाळेत भरती करताना समस्या निर्माण होतात. त्यामुळे लग्न गरजेचं आहे. कायदेशीर सर्व बरं पडतं. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्यासाठी जर जोडपं सक्षम असेल तर त्यांना कोणाच्या परवानगीची गरज आहे असं मला वाटत नाही. जर नातं चांगलं आहे तर काही फरक पडणार नाही. प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने निर्णय घ्यायला हवा. पुढे ती म्हणते, मी लिव्ह इनचा अनुभव घेतला आहे, त्यामुळे तेही एवढं वाईट नाही. जर तुमचा जोडीदार समजदार असेल तर त्यात काही अडचण येणार नाही. तसंच लग्नाबद्दल मतं बदलल्यामुळे लिव्ह इन रिलेशनशिप वाढतंय. लग्न आवडतं तर काहींना लिव्ह इन आवडतं. लग्न हेच छान आहे किंवा लिव्ह इन छान आहे असं आपण म्हणू शकत नाही. ज्याच्या त्याच्या सोयीनं वाटेल तसं करावं. यात इतरांनी लुडबुड करू नये, कारण ही फार वैयक्तिक बाब आहे. सध्या ईशा स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ईशा आपल्या वैयक्तिक आयुष्यात गेल्या अनेक वर्षापासून अभिनेता ऋषी सक्सेनाला डेट करते. दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले आहेत. उत्तम अभिनय कौशल्याच्या जोरावर ईशाने कलाविश्वात तिचं हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे आज तिचा मोठा चाहता वर्ग असल्याचं पाहायला मिळतं. मल्हारच्या बानूच्या रूपात ती प्रत्येक घराघरात पोहोचली आणि नंतर गॅरीची शनाया म्हणून तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. ईशा केसकरला आपण तिच्या भूमिकांमुळे तर ओळखतोच, पण त्याही पुढे जाऊन तिला आपण एक हॉट आणि बोल्ड अभिनेत्री म्हणूनही ओळखतो. ईशाचे डोळे हा तिच्या सौंदर्यामधला प्लस पॉईंट आहे. ईशाला आपण marathicinema आणि मालिकांमध्ये बघितलंय. ईशाने तिचं शिक्षण पुण्यातील सिंहगड शाळेतून सिम्बॉयसिस कॉलेजमधून पूर्ण केलं. कॉलेजमध्ये असताना ईशाने पुरुषोत्तम करंडक आणि सवाई नाटक अशा स्पर्धांमध्ये भाग घेत अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. कॉलेजमध्ये असताना ईशाला जापनीज भाषा शिकायला जपानला जाण्याची संधी मिळाली होती. तेव्हा ईशाने जपानला जाण्याऐवजी अभिनयात आपलं करिअर करण्याचा निर्णय घेतला. ईशाने वयाच्या अठराव्या वर्षी रायगडाला जेव्हा जाग येते या व्यावसायिक नाटकात काम केलं. दोन हजार तेरामध्ये मंगलाष्टक वन्स मोर या चित्रपटात तिने सहाय्यक भूमिका केली होती. पण ईशाला खरी ओळख मिळाली जय मल्हार या मालिकेतील बानू आणि जयाद्री या भूमिकेमुळे. त्यानंतर ईशाने माझ्या नवऱ्याची बायको, Mangalashtak once more, we are on होऊन जाऊ दे, अरे आवाज कुणाचा, हॅलो नंदन, याला जीवन ऐसे नाव आणि सी आर डी या सिनेमांमध्ये काम केलं होतं.
ईशाची स्किन फार चमकदार आहे. तिच्या हेल्दी त्वचेचं कारण ती सांगते, मॉइश्चरायझर, दहा तासांची झोप, चांगल्या उत्पादनांचा वापर आणि तज्ज्ञांचा योग्य सल्ला. ते असंही सांगते की ध्यान, व्यायाम आणि जेवण बनवणे या गोष्टी मला सकारात्मक राहण्यास मदत करतात आणि सकारात्मक राहण्याचा परिणाम माझ्या शरीरावर आणि त्वचेवर होतो. ईशाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, ईशाच्या या विचारांबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.